तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, सांगलीमधील गोल्डन जिम येथे wall painting करायची मला ऑर्डर मिळालेली. तेथे काढलेले hulkचे चित्र आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत आणि त्याचं पेंटिंग कसं केलेलं आहे ते स्टेप बाय स्टेप आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथमतः भिंतीवर स्केल आखून ते चित्र पूर्णपणे भिंतीवर रेखाटून घेतलो. ते चित्र काढून घेतल्यानंतर स्टेप बाय स्टेप प्रथम hulkचा जो बॉडी कलर आहे ग्रीनमध्ये, तो ग्रीनमध्ये रंगवून घेतला. त्यानंतर मग त्याला शेडिंग करायला सुरुवात केली. मित्रांनो, मी हे जे wall painting काढलेलं आहे ते थ्री डीमध्ये काढलेलं आहे आणि हे wall painting करण्यासाठी मला जवळपास एक तीन दिवस लागले. तर मित्रांनो, या वॉल पेंटिंगची हाईट जवळपास पाच फूट आहे आणि विड्थ जी आहे ती जवळपास एक चार फूट आहे. आता बॉडी कलर देऊन झाल्यानंतर त्यानंतर जे भिंतीची पाठीमागची साईड आहे ती क्रॅक झालेली आपल्याला दाखवायची आहे, ती पेंटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग त्या चित्राची डिटेलिंग म्हणजे डोळे, दात आणि केस वगैरे रंगवून घ्यायचे आहेत. हे सर्व आपण आता पुढे स्टेप बाय स्टेप बघूया. आणि एंडमध्ये जी ह्या hulkची पॅन्ट रंगवलेली आहे ती क्रीम कलर आणि ब्राऊन कलरमध्ये मिक्सिंग करून रंगवलेली आहे. तर मित्रांनो, आता हे wall painting पूर्ण झालेलं आहे. पण बघू शकता हे wall painting कसं दिसत आहे ते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.